नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र जयेश जाधव. भ्रष्टाचार किती करावा, कसा करावा, कुठून करावा याचा उल्हासनगरमध्ये काही नेम राहिलेला नाही आहे. म्हणतात ना की मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणारे लोक काही या समाजात, जगात आहेत, तसेच उल्हासनगर महानगरपालिकेतही आहेत. विषय तसाच आहे की मृत्यू हा अटळ आहे, प्रत्येकजण आज नाही उद्या मरणार आहे. पण मेल्यानंतरही माणसाला पैसा हा काही सुटत नाही आणि तो पैसा काय भरावाच लागतो. अशी सिच्युएशन म्हणजे उल्हासनगरमध्ये आहे, त्याला आपण भ्रष्टाचार म्हणू शकतो. विषय असं होतं की काही दिवसापूर्वी मी उल्हासनगर महानगरपालिकेला एका कुर्ला कॅम्पला स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीची लेखी तक्रार केली होती की तिथे जो अंत्यविधी होतो, हिंदू प्रथेने जो अंत्यविधी होतो, ते अंत्यविधी होत असताना 1500 रुपये प्लस 500 रुपये असे 2000 किंवा कमीत कमी 500 अशी फीज आकारली जाते. इवन ते लोक तशी पावतीही देतात. तर याबाबत मी उल्हासनगर महानगरपालिकेच्या ज्या मॅडम आहेत त्यांची भेट घेतली आणि त्यांनाही सांगितलं, बाई अशी अशी परिस्थिती आहे, मी तक्रार दिलेली आहे, तर तुम्ही त्यांना पैसे वगैरे घेण्यास सांगितलेले आहे की. तर मॅडमचं असं म्हणणं होतं की आम्ही कोणालाही पैसे घेण्यासाठी सांगितलेलं नाही आहे. तर मी मॅडमला बोललो, जर मॅडम तुम्ही सांगितलं नाही तर मग ते पैसे कसे घेतात? तर त्या मॅडम म्हणाले की मी थोड्या दिवसात आम्ही त्यांना नोटीस काढतो आणि काय ते तुमचं म्हणणे आम्ही त्यांच्याकडून ते काहीतरी स्पष्टीकरण घेतो म्हणे. मी बोललो ठीक आहे, पण यात महानगरपालिका इन्व्हॉल्व कशी आहे हे मी तुम्हाला स्पष्टीकरण देऊन सांगतो मित्रांनो. उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये जेव्हा आपण एखाद्याचा मृत्यू दाखला काढायला जातो तेव्हा आपल्याला अर्जासोबत स्मशानभूमीची पावती मागतात, अंत्यविधीची पावती. ती पावती असेल तरच तुम्हाला पुढची प्रोसेसमध्ये तुमचा अर्ज जातो, ती पावती नसेल तर पुढच्या प्रोसेसला अर्ज जात नाही. मग ती जी पावती आहे ती पावती देत असताना त्या पावतीवरती स्पष्ट उल्लेख असतो, 500 रुपये घेतले, 1000 रुपये घेतले, 1500 रुपये घेतले. म्हणजे उल्हासनगर महानगरपालिकेला जेव्हा मृत्यू दाखला दिला जातो त्यासाठी जो अर्ज घेतला जातो अर्जदाराकडून, तो अर्ज घेत असतानाच जी पावती त्यांच्या समोर डोळ्यासमोर आलेली आहे त्या पावतीवरती जर 500, 1000 आणि 1500चा आकडा स्पष्ट लिहिलेला आहे आणि तरी जर उल्हासनगर महानगरपालिका म्हणत असेल की आम्ही पैसे घ्यायला सांगितले नाहीये किंवा असे पैसे घ्या म्हणून आम्ही सांगितलं नाहीये, तर मग जे सांगितलं नाहीये असं तुम्ही म्हणताय तर मग या पावत्या कसल्या आहेत ज्याच्यावरती 500, 1000, 1500 रुपये लिहिलेले आहेत? याचा अर्थ स्पष्ट आहे की सदर भ्रष्टाचारामध्ये उल्हासनगर महानगरपालिका ही इन्व्हॉल्व आहे. तर मित्रांनो आता बघा, महापालिका इन्व्हॉल्व कशी आहे आणि भ्रष्टाचार नेमकी कितीच आहे. अंदाजे 1500 रुपये हे लोक प्लस 500 असे 2000 रुपये घेतात, पण नॉर्मली 500 तर कंपल्सरीच आहेत. जरी आपण 500 रुपये कंपल्सरी पकडले आणि एक दिवसामध्ये समजा 3 डेड बॉड्या जरी अंत्यविधीसाठी आल्या तरी एक दिवसाचा अंदाजे खर्च म्हणजे अंदाजे पैसा येतोय 1500 रुपये.
आणि तेच 1500 रुपये आपण 30 दिवसाचा जर खर्च पकडला म्हणजे एक महिन्याचा, तर तो येतो 45,000 रुपये. आणि हाच जर आपण 12 महिन्याचा हिसाब केला तर 5,40,000 रुपये हा वर्षभराचा खर्च होतोय. खर्च होते बोलण्यापेक्षा भ्रष्टाचार होतोय. 5,40,000चा जर भ्रष्टाचार महानगरपालिकेच्या नजरेच्या समोरून जात असेल आणि 5,40,000चा भ्रष्टाचार जर महापालिकेला दिसत नसेल, असं होणार नाही. याचा अर्थ कुठेतरी महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी, कनिष्ठ अधिकारी यांचे कुठेतरी साटेलोटे आहेत आणि भ्रष्टाचाराला खतपाणी देत आहेत आणि यांचे शेअर लागलेले असतील, त्यामुळेच एवढा मोठा भ्रष्टाचार होतोय. 5,40,000 म्हणजे एक खूप मोठी अमाऊंट आहे एक वर्षाची. आणि जर ही वर्षाची अमाऊंट यांना दिसत नसेल, याचा अर्थ महापालिका याच्यात इन्व्हॉल्व आहे कुठेतरी.